अहमदनगरमधील नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी ताब्यात घेतलेल्या डॉक्टर निलेश शेळकेला एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. नगर अर्बन बँकेतील आर्थिक गैरव्यवहार घोटाळा प्रकरणी डॉक्टर निलेश शेळके याला अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी तपास सुरू केल्यानंतर फॉरेन्सिक अहवालात डॉक्टर निलेश शेळके यांचा कशा पद्धतीनं सहभाग आलेला आहे हे सिद्ध झालंय. तर शेळके यांच्या बँकेच्या खात्यावर दहा कोटी रुपयांची रक्कम परस्पररित्या कशा पद्धतीनं आली, तसेच इतर काही बाबी तपासात आढळून आल्यानंतर शेळके याला अटक करण्यात आली आणि न्यायालयात हजर केलं असता सरकारी पक्षाच्या वतीने घडलेला गुन्हा अतिशय मोठा आहे. दोनशे ते चारशे कोटी रुपयांचा हा घोटाळा आहे. या प्रकरणी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. या अगोदर पोलिसांनी काही संचालकांना तसेच बँकेचे कर्मचारी अधिकारी यांना अटक केली आहे. गुन्ह्याचा तपास सुरू असून डॉक्टर शेळके याच्या खात्यात दहा कोटी रुपये परस्पररित्या जमा झालेत. ते नेमके कुठून आले, कसे आले याचा पोलिसांना शोध घ्यायचा आहे. तसेच त्याच्यात आणखी कोण कोण सामील आहे याचीही पोलिसांना सविस्तर माहिती घ्यायची आहे. गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने तसेच कागदपत्रांची पडताळणी करणं अजून बाकी आहे. आरोपी हा तपासात कुठल्याच प्रकारची मदत करायला तयार नाहीये. त्यामुळे या प्रकरणाचा तपास आम्हाला करायचा असल्याने आणि इतर बाबी देखील फॉरेन्सिक ऑडिटमध्ये आलेल्या आहेत, त्या देखील लक्षात घेऊन आम्हाला तपास करणं गरजेचं आहे असा युक्तिवाद न्यायालयानं केला. तर आरोपी शेळके यांच्या वतीने माझ्या या गुन्ह्याशी काही संबंध नाहीये, विनाकारण मला अटक केलंय यांसह विविध मुद्दे युक्तिवादात त्याच्या वकिलामार्फत मांडले. न्यायालयाने दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर डॉक्टर शेळके याला एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.